नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे YD talk या शोमध्ये. मित्रांनो, तुम्ही सगळेच जण कमेंट करायचे की आम्ही BCA करू, MCA करू, की आम्ही इंजिनिअरिंग करू, की आम्ही BCS करू, की आम्ही MCS करू. आज या सगळ्याच प्रश्नांवरती दिलखुलास चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत रेणुका तनपुरे मॅम, ज्या की पायरन्स इन्स्टिट्यूटमधील IBMA या ठिकाणी MCAच्या HOD आहेत. मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या YD टॉकमध्ये.
धन्यवाद सर, मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
ओके, मॅमबद्दल जास्त सांगायचं म्हणाल तर मॅमला जवळपास 10 वर्षाचा टीचिंगचा एक्सपिरियन्स आहे, ज्यामध्ये त्यांनी 5 वर्ष ग्रॅज्युएशनसाठी आणि नंतरचे 5 वर्ष हे संपूर्णपणे त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी डेडिकेटेडली वर्क केलेलं आहे ॲज अ टीचिंग फील्डमध्ये. So ma'am, thank you so much, तुम्ही आम्हाला हा वेळ देताय. सो मॅम, आता सध्या मी तुमच्याशी चर्चा केल्यानंतर जाणवलं की तुम्ही आता PhD सुद्धा परस्युइंग करताय.
येस.
सो माझा पहिला क्वेश्चन तोच असेल की तुमचं MCAचं एज्युकेशन, तुमचं जो एज्युकेशन होतं आत्तापर्यंतचं, ते कुठे झालं, कसं झालं, कसा तुमचा अनुभव होता? सो मॅम, जसं की तुम्ही आत्ता बोललात की तुमचं PhD तुम्ही पर्स्युइंगमध्ये आहात, तर मला जाणून घ्यायचं आहे की तुमचं एज्युकेशन जे होतं, जे की तुमचं BCA असेल, MCA असेल किंवा आत्ताचं चालू असलेलं एज्युकेशन, हे तुम्ही एज्युकेशन कुठून कसं घेतलं आणि हा सगळा अनुभव तुमचा कसा होता?
तसं सांगायचं ठरलं तर सर, मी ग्रॅज्युएशन BCSमध्ये केलेलं आहे.
Okay.
Bachelor of computer science.
Okay.
3 वर्षाचा डिग्री अभ्यासक्रम त्यामध्ये घेतला आहे. मी त्याच्यानंतर MCA केलं आहे Sinhagad Institute of Business Management and Administration, Lonavala येथून, पुणे.
Wow, great.
ठीक आहे, with first class and distinction.
Wow.
त्यानंतर मी ग्रॅज्युएशन BCS आणि BCA या कोर्सेसला टीचिंगसाठी, ग्रॅज्युएशनच्या मुलांना टीचिंगसाठी हे केले. त्याच्यानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांना 5 वर्ष म्हणजे नाही का MCAच्या विद्यार्थ्यांना टीचिंग करत आहे आणि अजून करते याच्या. हां.
ओके. सो एक आता तुम्ही BCS पण केलेलं आहे आणि त्यातल्या आता तुम्ही MCA पण केलेलं आहे. BCS नंतर MCA. So again you have different kind of experience in education. So my direct question is की BCA आणि MCA, sorry, BCA आणि BCS मधला फरक काय बुवा?
yes.
कारण भरपूर जण कन्फ्यूज आहेत, आम्हाला खूप साऱ्या कमेंट्सच त्या असतात की बाबा आम्ही BCS करू की BCA करू.
BCS आणि BCA, BCSमध्ये कम्प्युटर सायन्स रिलेटेड सब्जेक्ट आहे आणि इकडे कम्प्युटर ॲप्लिकेशन. ठीक आहे. आणि BCS करताना त्यामध्ये त्या विद्यार्थ्याला स्टॅटिस्टिक, मॅथमॅटिक्स, इलेक्ट्रॉनिक्स या सगळं बॅकग्राऊंडचा त्याच्यामध्ये स्टडी आहे. तसं इकडे BCAकडे बघायला गेलं तर इकडे कम्प्युटर लँग्वेजवरती जास्त फोकस आहे, नाही का, जे फ्युचरमध्ये मुलांना लागणार आहेत आणि मुलं ॲक्च्युली तेच यूज करतात जास्त करून.
बरोबर.
त्यांच्यामध्ये त्यांच्या स्किल सेट त्यांचा जो आहे तो प्रोग्रामिंग लँग्वेज, प्रोफेशनल कोर्सेस किंवा या कोर्सेसकडे असला पाहिजे, असा त्याच्यातला दोन्ही याच्यातला डिफरन्स आहे.
Okay.
आणि जर BCS हा जो कोर्स म्हटलं तिथं कंपल्सरीली मॅथमॅटिक्स लागते BCS जर करायचं असेल.
Okay.
तसं BCAच्या बाबतीत art, science, commerce, any student, any stream student can join this course.
Wow, great. Ma'am, खूप महत्त्वाची गोष्ट मॅम सांगताय की BCA जर करताय, जर ज्यांचं कोणाचं मॅथ वीक असेल, मॅथचा तुम्हाला कंटाळा असेल, नंबर जर तुम्हाला आवडतच नसतील, तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही BCA करून ITमध्ये एंट्री करू शकता.
त्यांच्यासाठी येस.